नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की रमा नाराज होऊन खाली येत असते. तेथे शशिकांत मुकादम असतो आणि तो लगेच रमाला म्हणतो, ए भटकती आत्मा, भटकून नाही झाला अजून तुझं, नाही आला का अक्षय? वळणाचं पाणी वळणालाच जाणार ग, किती अडवा किती वळवा पण ते थांबत नसतं. त्याच्यात माझं रक्त वाहतंय ग, शशिकांत मुकादम ब्रँडचं रक्त. आणि किती दिवस तो असा मॅ मॅ करत फिरणार, कधीतरी डरकाळी फोडणारच ग. आणि वाघाने डरकाळी फोडली की जंगलातले पशुपक्षी भयभीत हे होणारच, असं म्हणून तो खूप हसायला लागतो. इकडे रमाला खूप वाईट वाटत असतं. ती शशिकांत मुकादमला काहीच बोलत नाही. त्यानंतर ती तिच्या रूममध्ये असते, फार टेन्शन आलेलं असतं, विचार करत असते. तेवढ्यात अक्षय तेथे येतो. मग ती काहीच बोलत नाही. मग अक्षय तिला म्हणतो, ए दोन वेण्या, तू जागी आहेस अजून, झोपली नाहीस? आणि नंतर तिला म्हणतो की I am sorry, मी तुला वरती खाली काही जास्तच बोललो, मला जरा झाली आहे. आणि मग तो म्हणतो, अशी का उभी आहेस तू, माझ्याकडे तोंड करून माझ्याशी बोल, मला नंतर भांडणं नकोय. मग रमा म्हणते, तुम्ही आता झोपा, मला काहीच बोलायचं नाही आणि तुम्ही माझ्यावर अशी जबरदस्ती नाही करू शकत, त्यामुळे तुम्ही आता झोपा. अक्षय म्हणतो, याला काय अर्थ आहे, मी म्हणतोय ना तुला आता बोल. मग ती लगेच म्हणते, नको झोपा आता. मग लगेच तो झोपायला जातो आणि जाताना म्हणत असतो, मी हे सगळं आपल्याच भल्यासाठी करतोय, आणि लगेच जाऊन झोपून घेतो. त्यानंतर रमा त्याच्याकडे बघतच असते. दिवशी सकाळी रमाकांत काका फोनवर बोलत असतात. तेथे जान्हवी येते आणि जोरात त्यांना मागून भॉक करते, त्यामुळे ते खूपच घाबरतात आणि त्यांच्या हातातला मोबाईल खाली पडतो. मग काका तिला म्हणतात, ए जान्हवी, हे काय होतं? मग लगेच ती म्हणते की जेव्हापासून तो अथर्व गेम घ्यायला लागलाय ना तेव्हापासनं सारखं असं कोणी दिसलं की त्याला भॉक करा वाटतं. मग लगेच काका तिला म्हणतात, ए बाई, तुझ्या बेबीला कर, माझ्यासोबत असं काही करू नको. त्या दोघांचं बोलणं चालूच असतं. तेवढ्यात अथर्व खाली येतो आणि त्यांचं बोलणं ऐकायला लागतो. मग जान्हवी काकाचा मोबाईल उचलून देते तर त्याच्यावर तो नंबर ए नावाने सेव्ह असतो. मग लगेच जान्हवी काकाला म्हणते, कोणाचा महत्त्वाचा फोन होता का? मग काका अडखळत म्हणतात, हो महत्त्वाचाच होता. मग ती म्हणते, काय बोलत होता? मग काका म्हणतात, ते आपलं ते काही बोलत नाही. मग लगेच ती म्हणते की हे ए कोण आहे, तुम्ही असा ए नावाने नंबर का सेव्ह केला आहे? मग काका म्हणतात की अरे ते. इकडे अक्षयला जाग येते आणि तो उठतो. मग रमा लगेच त्याला म्हणते की एवढी झेपत नाही तर घ्यायची कशाला? अक्षय उठतो आणि तिला म्हणतो, अरे माझं डोकं खूप जड पडलं आहे. मग तो तिला म्हणतो की तू अजून त्याच मूडमध्ये आहे का? आता तरी माझ्याशी नीट बोल, मी एवढं काय चुकलोय मला तरी सांग, मी माझी चूक नक्की सुधारेल. मग ती लगेच त्याला म्हणते की तुम्ही जे वागलात ते तुम्हाला बरोबर वाटतंय का? लगेच अक्षय म्हणतो, माझं काहीतरी चुकलंय तर मग सांग ना मला. मग लगेच रमा म्हणते की मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्हाला जेव्हा प्यावा वाटेल तेव्हा प्या, पण कुणी जबरदस्ती करतंय म्हणून पिऊ नका.
स्पष्ट सांगते, तुम्ही त्या मला तो माणूस आवडत नाही आणि तुम्ही त्याच्याबरोबर वाहवत जातायत आणि तुम्हाला नाही आवडत ना तुमच्या वडिलांसारखं रोज रोज प्यायलेलं. मग लगेच अक्षय म्हणतो, एक मिनिट एक मिनिट, काय तो एकटाच माणूस दारू पित नाही, अशी खूप सारी लोकं आहेत जी चांगली वागतात पण ती पण वा दारू पितात. मग लगेच रमा म्हणते, मी फक्त उदाहरण दिलं. मग लगेच तो म्हणतो की हे उदाहरण चुकतंय. मग ती म्हणते, ठीक आहे उदाहरण चुकतंय तर पण मुद्दा तर बरोबर आहे ना, मग तुम्ही मुद्दा समजून घ्या. मग लगेच अक्षय म्हणतो, ठीक आहे. नंतर रमा तेथून रागाने निघून जायला लागते. मग लगेच अक्षय म्हणतो, हां ठीक आहे, तू जर माझ्याबरोबर अशीच तुटक वागणार असेल, रागाने बोलणार असेल तर मी पण मला हवं असंच वागेल. इकडे रमाकांत काका जान्हवीला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणतात की ए म्हणजे ना ग एजंट तो नाही का, मग एजंट. मग लगेच ती म्हणते इस्टेट एजंट नाही नाही, तो म्हणतो इस्टेट एजंट नाही ग, कॉर्पोरेशनचा एजंट. ती आपल्या मागं जी टेकडी आहे ना त्यावरची झाडे कापायचं त्याने परस्पर ऑर्डर देऊन टाकली. असं कोणी करतं का? तुला माहिती आहे ना झाडं क कापणं किती चुकीचं आहे आणि झाडं आपल्यासाठी किती आवश्यक आहे. तू इथे बस, मी तुला समजून सांगतो. मग लगेच जान्हवी म्हणते, नाही नाही, ते तुम्ही मला खूप वेळेस समजून झालं आहे. मोबाईलमध्ये ना तो ए नावाचा नंबर आहे ना त्याला फोन करा आणि त्याला समजून सांगा, ते आम्हाला नका सांगू. आणि तुमची जी फिलॉसॉफी आहे ना ती सगळी त्याच्यावर झाडा, त्याला नुसतं सांगू नका, त्याच्याशी भांडा, असं जान्हवी म्हणते आणि ती तिथून निघून जाते. त्यानंतर रमाकांत काका खूप मोठा सुटकेचा श्वास सोडतात. मनातल्या मनात म्हणत असतात, वाचलो बुवा आज मी नशिबानेच. घरात जर कुणाला ए नावाचं कोण आहे हे कळलं असतं तर खूप मोठं वादळच आलं असतं. आता हे झंझटच नको, मी डायरेक्ट नावच बदलून टाकतो, असं ते मनातल्या मनात म्हणत असतात. इकडे अक्षय माझा हात धरतो आणि तिला म्हणतो, ए माझं खरंच सॉरी, रात्री माझं काही चुकलं असेल तर मला माफ कर. मग लगेच रमा म्हणते, हो केलंय ना, म्हणूनच तुमच्यासाठी ती फ्रेंच इस्त्रीची कॉफी आणि पाणी घेऊन आले. मग लगेच अक्षय म्हणतो, तू असं नको बोलूस ना, मग दिवसभर माझं कशातच लागत नाही. मग रमा म्हणते, ठीक आहे. आणि त्याला म्हणते की तिकडे कॉफी आणि पाणी ठेवलं आहे ते तुम्ही पिऊन घ्या. मग अक्षय बघतो, अक्षय घ्यायला जातो तर तो म्हणतो की दोन दोन गोष्टी. मग लगेच रमा म्हणते, प्या प्या, आणखी तुम्हाला काही दोन चार गोष्टींची गरज आहे. मग तो कॉफी पितो तर ती खूप कडू असते. तर तो सरबत पितो तर तो म्हणतो की हे खूप गोड आहे. ती म्हणती मला माहिती आहे. मग तो कॉफी प्यायला लागतो तर ती तो म्हणतो मी एवढी कडू कॉफी पित नाही. मग लगेच रमा म्हणते मला माहिती आहे, पण तुमच्या डोक्यातून ते दारू बिरूचं खूळ उतरावं म्हणून तुम्ही हे कॉफी पिया. मग लगेच अक्षय म्हणतो ठीक आहे, मी काय तुझ्या आज्ञेबाहेर नाही, पितो, असं म्हणून तो कॉफी प्यायला लागतो. हे पाहून रमाला खूपच आनंद होतो. इकडे रमाकांत काका घराबाहेर पडतात. मध्ये बघतच असतात. तेवढ्यात अथर्व मागून येतो आणि म्हणतो हे काका Good morning. मग लगेच काका म्हणतात, अरे गुड मॉर्निंग. मग तो म्हणतो, कुठे चाललाय? ते म्हणतात, काही नाही, जरा पाय मोकळा करून येतो. मग लगेच अथर्व म्हणतो, चला मी पण बाहेर चाललोय, मी तुम्हाला कुठे सोडू का? मग लगेच काका म्हणतात, अरे तुला कशाला त्रास? तर तो लगेच म्हणतो की मी तुमच्या मुलासारखा आहे. मग त्यानंतर त्यांचं बोलणं चालूच असतं. तेवढ्यात तेथे अक्षय येतो. अक्षय म्हणतो, अरे अथर्व गुड मॉर्निंग. मग लगेच तो म्हणतो, तुझी मॉर्निंग गुड ना? अक्षय म्हणतो, हो हो आता गुड. मग लगेच त्यानंतर तो म्हणतो, तू कुठे चाललायस? मग तो म्हणतो, हो मला अर्ध्या तासाचं काम आहे, मी येतो लगेच. मग लगेच तो म्हणतो, ड्रायव्हरला घेऊन जा ना. मग तो म्हणतो, अथर्व म्हणतो, नाही नाही मी जातो. अक्षय विचारतो, मीटिंग आहे का? मग तो म्हणतो, हां तसंच काहीतरी, एक लेडी आहे, तिचा नवरा काही दिवसांपूर्वीच गेला, तर तिला आता भास होत आहे, त्यामुळे ती माझ्याकडे थेरपी घेते, म्हणून म्हटलं आता पुण्यात आहे तर तिच्याकडे जाऊन यावं म्हणून जरा जातोय. मग लगेच रमाकांत काका म्हणतात, याला कसं जमतं रे दुसऱ्यांच्या काळजाला हात घालायचं. मग लगेचच तो अथर्व म्हणतो की काका तुमचं आणि माझं सेमच आहे, मी माणसांच्या काळजाला हात घालतो आणि तुम्ही झाडांच्या. मग लगेच तो सगळे हसायला लागतात. मग लगेच तो म्हणतो की काका मी तुम्हाला शेवटचं विचारतोय, येताय का माझ्याबरोबर? मग लगेच रमाकांत काका म्हणतात, तू आता माझं ऐकणार थोडं आहेस, असं म्हणून ते दोघेही तिथून निघून जातात. अक्षय पण घरात जायला निघतो. तेवढ्यात त्याला भूषणचा फोन येतो. भूषण म्हणतो, अय बंटाय, तुला एक आनंदाची बातमी द्यायची आहे. आपल्या तो मुरांब्याचे आपण ज्यांना सॅम्पल दिले होते ना, त्यांना ते खूप आवडले आणि त्यांनी अजून ऑर्डर दिली आहे. अक्षय त्याला म्हणतो, अरे वा, खरंच तू खूप आनंदाची बातमी दिली. मग लगेच भूषण म्हणतो की हा तुझा प्रेमाचा मुरांबा बघ आता खूप चालणार आहे. मग लगेच तो म्हणतो, खरंच thank you रे, तू माझ्यासाठी खूप करतोयस. मग लगेच तो म्हणतो, खाल्ली का माती? मग त्यानंतर तो म्हणतो की मी मजाक करतोय, येतो मी दुपारी ॲडव्हान्स घेऊन, तुला निघायच्या आधी फोन करतो. मग लगेच तो म्हणतो, ठीक आहे, ही बातमी आता मी लगेच जाऊन रमाला सांगतो, असं म्हणून ते फोन ठेवतो आणि अक्षय आतमध्ये जातो. जान्हवी काहीतरी लिहित बसलेली असते. तेवढ्यात तेथे आनंद येतो आणि आनंद तिला म्हणतो, जान्हवी हा काय पसारा मांडला आहे, काय करती तू? मग ती त्याला ते कार्ड दाखवते, ती कार्ड बनवत असते. मग लगेच आनंद म्हणतो, अरे वा हे काय आहे? मग लगेच ती म्हणते, पार्थचं प्रोजेक्ट आहे आणि मी ते करते. मग तो म्हणतो की ते क प्रोजेक्ट पार्थला करायला सांगायचं ना, तू का करते? मग ती म्हणते, पार्थचं प्रोजेक्ट सर्व मीच करते, तो गेलाय खेळायला. त्यानंतर तो म्हणतो, ठीक आहे, पण तुझा यामध्ये काकावरचा फोकस तर हलला नाही ना? मग ती म्हणते, नाही नाही अगदीच तसं काही नाही, मी गेले होते काकांशी बोलायला, काकांच्या मोबाईलमध्ये A नावाने एक नंबर सेव्ह होता, वर मी त्यांच्याशी बोलायला लागले तर ते मला म्हणाले की तो नंबर एका कॉन्ट्रॅक्टदाराचा आहे, त्याला झाडे तोडायचा कॉन्ट्रॅक्ट भेटला आहे आणि ते मला ते सगळं सांगायला लागले.
मी त्यांना म्हटले की काय ते असेल ते तुमच्या एजंटला सांगा, मला इतका वैताग आला तिथे, मी तिथून निघून आले. मग हे सगळं ऐकून आनंद खूप जोराजोरात हसायला लागला. म्हणतो, काकासारखा नाकाच्या सरळ रेषेत चालणारा माणूस अख्ख्या घरात आपल्या कुणी नाही, अख्ख्या घरात काय आपल्या जगात कुठे सापडणार नाही आणि तू त्याच्यावर संशय घेते. आणि मग लगेच ती म्हणते, ठीक आहे ठीक आहे, आता मी केलंय ना लक्ष माझं डायव्होर्स, बघ आणि सांग की हे कार्ड कसं बनलंय. मग तो म्हणतो, मी तुला आधीच सांगितलंय एकदम छान बनलंय तुझ्यासारखं. इकडे भूषण आलेला असतो. अक्षय भूषणला त्याच्या रूममध्ये घेऊन येतो आणि मग भूषण त्याला म्हणत असतो की तू खूप मोठा माणूस आहे रे. मग लगेच अक्षय त्याला म्हणतो, अरे खूप मोठा कसला. मग लगेच रमा तेथे चहा आणि पाणी घेऊन येते. त्यानंतर भूषण म्हणतो, हा वहिनी बसा बसा, तुमच्या दोघांच्या हातात मी सोबतच तुमची पहिली कमाई देतो आणि पैसे काढून त्यांना म्हणतो की ही घ्या तुमची पहिली कमाई. पैसे पाहून अक्षय आणि रमा खूप भावूक होतात. मग लगेच मग भूषण अक्षयला म्हणतो, अरे एवढ्यातच काय भावूक होतोय, आपल्याला खूप काम करायचंय, खूप खर्च करायचं आहे, होय ना वहिनी? मग रमा हो म्हणती. मग लगेच भूषण म्हणतो, आण त्या बाटल्या. बाटल्या म्हटल्यानंतर रमा तर खूपच चिडती, कसल्या बाटल्या? मग लगेच भूषण म्हणतो, अहो त्या नाही, त्या तर सात नंतर. मग ती म्हणते सात नंतर सुद्धा नाही. मग ती खूपच चिडते. मग लगेच तो म्हणतो, अहो बाटल्या नाही, आपलं ते बरण्या बरण्या. मग लगेच अक्षय म्हणतो, अगं त्याला मुरांबाच्या बरण्या हव्या आहे, बाटल्या नाही. मग लगेच रमा म्हणते, असं म्हणायचं ना. अक्षय म्हणतो, त्याला मुरांबाच्या बरण्या दे. मग लगेच रमा मुरांबाच्या बरण्या आणण्यासाठी उठते. त्यानंतर इकडे जान्हवी आनंदला म्हणत असते की ऐक बेबी, माझ्या डोक्यात एक कल्पना आली, मी इतकी छान नेमप्लेट केली तर मी अक्षय रमासाठी पण करू का? मग लगेच आनंद म्हणतो, तुला एवढं बदललेलं पाहून मला खरंच खूप बरं वाटतंय. मग जान्हवी म्हणते, फायनली मी आता गुड गर्ल झाली आहे. मग त्यानंतर ती म्हणते, माझ्या डोक्यात अजून एक आयडिया आली, मी इतक्या छान नेमप्लेट करते का ना आपण आपला बिझनेस सुरू करू, बिझनेस खूप चालेल, मग आपली खूप पैसा कमवू आणि मग खूप शॉपिंग करू. मग लगेच आनंद म्हणतो, हे बघ आता आपल्याला अक्षय आणि रमाच्या नावाची नेमप्लेट बनायची आहे, ती आपण बनवूया आणि पुढचं बघूया पुढं. इकडे अक्षय भूषणला म्हणत असतो, हा चहा घे. मग भूषण चहा घेत असतो तर रमा मोरंब्याचा बॉक्स घेऊन येते. मग लगेच अक्षय म्हणतो, हे घे तुझे पैसे. मग लगेच भूषण त्याला म्हणतो, हे माझे कसले रे पैसे, मुरांबा तुम्ही करता, तुम्ही विकता आणि मला कसले पैसे देतोय. मग लगेच अक्षय म्हणतो, तू नाही का काही मदत करत, तू ह्या बरण्या इथून घेऊन जातोस, एजंटपर्यंत विकतोस, आमच्या मुरांब्याची एवढी मार्केटिंग करतोस, तर गाडीत रिक्षा चालवतो, रिक्षेत पेट्रोल भरतो, मग तू काहीच करत नाही का, हे तुझं पर्सेंटेज समज. त्यानंतर लगेच भूषण म्हणतो, पर्सेंटेज बिर्सेंटेज आपल्याला काही माहीत नाही. मग लगेच रमा म्हणते, भूषण दादा राहू द्या ते पैसे. मग लगेच तो म्हणतो, ह्या तुमच्या दोघांची मेली भगत आहे, पण तुमच्याबरोबर राहून राहून मी पण हुशार झालो आहे. तुम्ही जेव्हा तुम्ही जेव्हा मोठे व्हाल, खूप पैसा कमवाल, तुमचा बिझनेस खूप मोठा होईल, त्यावेळेस मी माझे पैसे घेईल. मग लगेच अक्षय म्हणतो, त्यावेळेस त्यावेळेस पाहू, आत्ता हे पैसे घे. भूषण लगेच अक्षयवर चिडतो आणि म्हणतो, ए तुला एकदा सांगितलं ना. आणि मग तो लगेच रमाला म्हणतो की मी ह्या बरण्या घेऊन जातो, जाताना यातली एक बरणी काढून घेणार आहे मी माझ्यासाठी, आत्ताच सांगतो, नाहीतर परत तुम्ही म्हणाल की मी चोरली. ती म्हणते, नाही भूषण दादा, हे सगळं तुमच्यासाठीच आहे. मग लगेच तो म्हणतो, नाही नाही, माझ्यासाठी एक पुष मुष्कळ आहे. मग लगेच तो तेथून जायला निघतो. मग लगेच अक्षय हळूच दार उघडतो आणि त्याला म्हणतो की हळूहळू जा. मग भूषण तेथून निघून जातो. बाहेर आल्यानंतर तो अथर्वला धडकतो. भूषण लगेच अथर्ववर चिडतो, काय हो जरा पाहून चालायचं ना, आणि तुम्ही कोण? मग अथर्व त्याच्याकडे बघतच बसतो. इकडे अक्षय रमाला म्हणत असतो, माझा मुरांबा खूप विकला जातोय, तो खूप खुश असतो. रमा पण खुश असते. ती त्याला म्हणते की मी हे देवासमोर ठेवून येते. मग ती लगेच देवासमोर ठेवायला जाते. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की जान्हवी रमा आणि अक्षयला सांगत असते की मी आपल्या घरातल्या कपल्ससाठी नेमप्लेट्स बनवल्यात आणि मग ती त्यांच्या नावाची नेमप्लेट त्यांना देऊन जाते. त्यानंतर अक्षय आणि रमाचं भांडण चालू असतं की मी लावणार मी लावणार, त्यामध्येच ती नेमप्लेट फाटती. मग ते दोघं ती नेमप्लेट नंतर दाराला चिटकून लावत असतात आणि मग रमा त्याला म्हणत असते की आपल्या दोघांमध्ये कितीही भांडणं झाली तरी ही दोन नावं कधीच वेगळी व्हायला नको. सगळं बोलणं त्यांचं अथर्व ऐकत असतो. मग लगेच रमा त्या अक्षयला म्हणते, तुम्हाला आहे का काही काळजी? मग लगेच अक्षय म्हणतो, मी पण आणलंय तुझ्यासाठी गिफ्ट. मग ती म्हणते काय? मग अक्षय तिला ते गिफ्ट उघडून दाखवत असतो. इकडे अथर्व विचार करत असतो, यांच्यात कितीही भांडणं झाली तरी लगेचच कसं काय मिटतात, यांच्यात आता मोठं भांडण करून द्यावं लागेल. मित्रांनो, असेच मालिकेतील नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.